क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे उखडून अरबी समुद्रामध्ये टाका, हिंदू एकता आंदोलनाची मागणी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदाना दिवशी हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचे थडगे उखडून अरबी समुद्रात फेका, त्याच्या थडग्याजवळ सुरू असलेले उदात्तीकरण आणि उदो उदो ताबडतोब थांबवा या मागणीसाठी संतप्त निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, अमेरिकेने इस्लामिक दहशतवादी ओसामा बिन लादेनची जशी बॉडी समुद्रात फेकून दिली तसेच इस्लामिक दहशतवादी क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचे थडगे राज्य सरकारने उखडून समुद्रामध्ये फेकून द्यावे, थडग्यावर लावलेला हजरत औरंगजेब नावाचा फलक ताबडतोब हटवावा आणि त्या जागी क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे नावाचा बोर्ड लावावा, थडग्यावर गलफ आणि चादर चढवायला बंदी घालावी, औरंगजेबाच्या थडग्याचे रूपांतर दर्ग्यात आणि दर्ग्याचे रूपांतर मशिदीत झालेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्ववादी असून देशाचे पंतप्रधान सुद्धा हिंदुत्ववादी आहेत. पुरातत्व विभाग हा केंद्र सरकारच्या अधिकारामध्ये येतो, त्यामुळं पुरातत्व विभागाचे कारण न सांगता महाराष्ट्राच्या हिंदुत्ववादी मुख्यमंत्र्यांनी धाडसी निर्णय घेऊन क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे उखडून अरबी समुद्रात फेकून देण्यात यावे. क्रूरकर्मा औरंगजेबाच्या उदात्त करण्यासाठी 6.5 लाखाचा जो निधी दिला आहे तो संबंधित अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल करावा. टिपू सुलतानच्या बरोबर क्रूरकर्माचे औरंगजेबाचे पोस्टर फडकवणाऱ्यांचे हात तोडा. राज्याचे अधिवेशन चालू आहे. सर्व हिंदुत्ववादी आमदारांनी या अधिवेशनात या विषयावर जोरदार आवाज उठवून क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्याचा विषय संपवावा. यावेळी भाजप महिला सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, पृथ्वीराज पवार, जिल्हाध्यक्ष संजय जाधव, अविनाश मोहिते, मनोज साळुंखे यांची भाषणे झाली. सदर आंदोलनात सांगली शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण, मिरज शहराध्यक्ष अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, दत्ता भोकरे, प्रकाश भोसले, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, कृष्णा नायडू, सुजित पाटील, गणेश सगरे, प्रदीप निकम, रवी वादवने, अरुण वाघमोडे, राम काळे, सुब्राव मद्रासी, गोपालराव माने, अभिमन्यू भोसले, विकास आवळे, वंदना जाधव आणि ॲडव्होकेट शीतल सिंहासने तसंच प्रीती काळे, गंगा नाईक हे उपस्थित होते.
औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर. अबू आझमीचं करायचं काय? अबू आझमीचं करायचं काय? ओवैसीचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! औरंगजेब मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की जय!
एक धक्का और दो! औरंगजेब हाय हाय!
अबू आझमी, अबू आझमी, औरंगजेब आवासी, औरंगजेब, अबू आझमी, ओवैसी.
एक धक्का और दो! एक धक्का और दो!
एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़ दो. एक धक्का और दो, एक धक्का और दो, तोड़ दो.
औरंगजेबाची कबर.
हे आडवं टाका, हे खाली टाका, हे मोरे. एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़ दो. एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़ दो. एक धक्का और दो, एक धक्का और दो.
हिंदू एकताच्या वतीनं माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. खरं म्हणजे आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जाणार होतो आणि औरंगजेबाच्या थडग्याच्या समोर आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु आज आम्हाला जिल्हाबंदी केलेली आहे, त्यामुळं आज आम्ही याच ठिकाणी आंदोलन करतो आहोत. आज आपण बघितलं तर तारखेनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे. तर ज्या छत्रपती संभाजी महाराजां म्हणजे आमचं त्यागाचं स्वरूप आहे, ते म्हणजे धर्मनिष्ठ आणि त्याचप्रमाणे राष्ट्रभक्त आहेत की ज्यांच्यावर त्यांचा मृत्यू हाल हाल करून या औरंगजेबाने केलेला आहे. आज छावा चित्रपट येतोय, संपूर्ण देश रडतोय, त्यांच्या अश्रू आम्ही वाया जाऊ देणार नाही. या त्या औरंगजेबाचं थडगं इथून उकरून काढून समुद्रात फेकावं अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. औरंगजेब हा आतंकवादी होता, क्रूरकर्मा होता. हिंदूंची देवळं ज्यांनी फोडली, हिंदूंच्या मूर्त्या ज्यांनी फोडल्या, महिलांच्यावर अनेक लोकांच्यावर, महिलांच्यावर बलात्कार घडले, तर असे जे असा जो शासक होता, क्रूर शासक होता, तर त्या शासकाची एक निशाणी देखील आमच्या या परमपवित्र महाराष्ट्रामध्ये आम्ही ठेवू देणार नाही. त्याचं जे थडगं आहे ते काढून समुद्रात फेकून द्यावं अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. जरी ASIच्या अंतर्गत जरी ही कबर असली तरी देखील आज देशामध्ये हिंदुत्ववादी केंद्र सरकार आहे, राज्य सरकार हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे नक्कीच ज्या पद्धतीनं अफजल खानचं थडगं इथून उकरून काढून फेकण्यात आलं आणि अतिक्रमण काढण्यात आलं, त्याच पद्धतीनं इथलं अतिक्रमण निघेल आणि या मातीमध्ये त्याला जसं गाडलं त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी येऊन ते काढून आम्ही त्याला समुद्रात फेकून देऊ.
असं या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे.
धीरे धीरे खासतौर पर न सिर्फ हिंदू, महाराष्ट्र के बहुत से लोग इसकी ओर जो है लेकर विरोध जता रहे हैं.
जैसे कि आपको मालूम है कि महाराष्ट्र में अफजल खान का भी यहाँ पर कब्र थी, जिसके लिए हम लोगों ने ही आवाज उठाया था. नितिन शिंदे के नेतृत्व में 21 साल हम लोगों ने उसके विरोध में फॉलोअप लिया था, लेकिन महाराष्ट्र सरकार ने उसको पूरा हटा दिया, इसीलिए बुलडोजर लगा के हटवा दिया. उसी ढंग से एक कबर भी उठनी चाहिए. आज का 11 मार्च, मतलब 11 मार्च को हमारे छत्रपति संभाजी महाराज की बलिदान दिवस है.
बलिदान.
पूरे देश रोया है. उसके आंसू को हम, मतलब उसके आंसू जो देख रहे हैं, पूरा देश रो रहा था, तो उसी की निशान, ये औरंगजेब की निशान हमारे परम पवित्र महाराष्ट्र में नहीं होना चाहिए. वो उखाड़ कर, जैसे कि अभी नितिन शिंदे ने कहा है, अरबी समुद्र में उसको फेंक देना चाहिए, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज एक त्याग का प्रतीक है, धर्मनिष्ठा का प्रतीक है, हमारे राष्ट्रभक्त का प्रतीक है. तो इसके लिए उनका जिस ढंग से इस आतंकवादी ने, इस खलनायक ने, इस क्रूरकर्मा ने, आतंकी इस औरंगजेब ने हमारे राजा को जैसा तड़पाया था, उसी ढंग से उसको उखाड़ कर अरबी समुद्र में फेंकना चाहिए. यही हमारी मांग है.
मैडम, आप भी यहाँ पर खड़ी हैं. आलमगीर पीर मोहम्मद जो है.
आपके हाथ के राज्य की सत्ता है, केंद्र की सत्ता है, पुरातत्व विभाग आपके अंडर में आता है. तुरंत औरंगजेब की कबर, जो औरंगजेब ने हमारे छत्रपति धर्मवीर संभाजी महाराज का कत्ल किया, उसको उसकी कबर उठाकर उखाड़ कर अरबी समुद्र में फेंक देना चाहिए तुरंत. अभी राज्य का अधिवेशन चालू है, उस अधिवेशन में तुरंत उधर जाकर नमाज पढ़ने के लिए, उसके थड़गे पर जाकर चादर और गलफ चढ़ाने के लिए पाबंदी लगाई चाहिए. उसके थड़गे पर औरंगजेब, हजरत औरंगजेब नाम का फलक लगाया है, वो फलक तुरंत हटाया जाए. वो ये निर्णय महाराष्ट्र का हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवा भाऊ ले सकता है. अभी राज्य का अधिवेशन चालू है, ये अधिवेशन में ये तुरंत निर्णय लेकर अफजल खान की कबर उखाड़ कर अरबी समुद्र में फेंक दो. ये हमारी हिंदू एकता आंदोलन की मांग है.
अरे तोड़ दो, तोड़ दो.
औरंगजेब की कबर तोड़ दो.
मजार है वहां पर संभाजीनगर में, 6.5 लाख रुपए सालाना खर्च होते हैं और मालवण में जो छत्रपति शिवाजी महाराज की मंदिर है, वहां पर केवल हजारों रुपए खर्च किए जा रहे हैं. इस तरीके का जो है इतना बड़ा अंतर क्यों है? क्यों सरकार औरंगजेब की कब्र पे इतना खर्च कर रही है?
औरंगजेब के कबर पर पैसा नहीं देना चाहिए. छत्रपति शिवाजी महाराज, उनका जो समाधि स्थल है, बाजी प्रभु देशपांडे, वीर फुलाजी प्रभु देशपांडे, वो जो समाधि स्थल है, उनकी अवस्था बहुत बुरी है. वहाँ पैसा वहाँ खर्च करना चाहिए. ये देश का शत्रु है, ये दहशतवादी है, ये ओसामा बिन लादेन की औलाद है.
इसीलिए सरकार ने वहां पैसा खर्च करना नहीं चाहिए. उस पर हम उसके विरोध में शिवभक्त खड़े रहेंगे.
एएसआई का जो वहाँ पर इस समय उसके अंदर में दिया गया है कब्र, मुख्यमंत्री का कहना है कि कांग्रेस के राज्य में आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यानी केंद्र सरकार के अधीन वो आ गया, प्रस्ताव दिया गया, जिसके बाद से वो लगातार उनके देखरेख में है. कांग्रेस पर आरोप लगा रहे हैं, आपको नहीं लग रहा है कहीं ना कहीं इसमें तुष्टीकरण की राजनीति?
नहीं, कांग्रेस पर आरोप लगाने की कोई अभी जरूरत नहीं है. राज्य में और देश में हिंदुत्ववादी सरकार है. देश का पंतप्रधान कट्टर हिंदुत्ववादी है, राज्य का मुख्यमंत्री कट्टर हिंदुत्ववादी है. पुरातत्व विभाग ये देश के अंडर, सरकार के अंदर आता है. तुरंत वो कबर है, वो कबर पर 10 बाय 10 का, 10 बाय 10 का वो शेड था, अभी उस पर वो थड़गे का रूपांतर दरगाह में और दरगाह का रूपांतर मस्जिद में किया गया है. वहां नमाज पढ़ी जाती है. हजरत औरंगजेब का नाम का बोर्ड वहां लगाया है ये, और उस पर मार्बल का काम किया है, वर्क किया है. वो सब सरकार तोड़ सकती है और वो तोड़ना चाहिए और ये तोड़ नहीं रहे. इसके लिए अबू आजमी सही औलाद वो गरळ ओक रही है अधिवेशन में और उदो उदो कर रही है. ओवैसी की औलाद वो औरंगजेब के थड़के पर आकर नमाज पढ़ती है, नतमस्तक होती है, उसको रोक लगाना चाहिए. और प्रकाश जी आंबेडकर आज जाकर वहां नमाज पढ़ते हैं, उनको रोकना चाहिए. मॅडम, संभाजी महाराजांचा आज बलिदान दिवस आहे, बलिदान मास चालू आहे. राज्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर खुलताबाद येथे क्रूर कपटी औरंगजेबाचं थडगं आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचं रूपांतर मशिदीमध्ये झालेलं आहे. लाखो रुपये त्याच्या उदात्तीकरणासाठी, मार्बलच्या फरशा लावण्यासाठी त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत. त्या दर्ग्यावर हजरत औरंगजेब नावाचा फलक लावलेला आहे. त्या ठिकाणी राज्यातले, राज्याबाहेरचे असुद्दीन ओवैसी सारखी अवलाद, प्रकाश आंबेडकर जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतात. त्या ठिकाणी त्याच्या थडग्यावर चादर वाहतात, गलब चढवतात, फुलं चढवतात, नतमस्तक होतात, त्याच्या समोर जाऊन नमाज पडतात. हे सगळं राजकीय स्टंटबाजी ताबडतोब थांबली पाहिजे. हजरत औरंगजेब नावाचा असलेला बोर्ड ताबडतोब हटवला पाहिजे. आज राज्यातले अनेक हिंदुत्ववादी नेते मागणी करतायत की औरंगजेबाची, क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर उखडून टाका, उखडून टाका. राज्याचे मुख्यमंत्री, हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हणतात की पुरातत्व विभागानं ही कबर त्या संरक्षित केलेली आहे. अरे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्याचा मुख्यमंत्री हिंदुत्ववादी आहे, देशाचा पंतप्रधान हे हिंदुत्ववादी नरेंद्रभाई मोदी आहेत. हे खातं तुमच्या अधिकारामध्ये येतं. ती जी कबर आहे, ते जे थडगं आहे, ते थडगं म्हणजे दहशतवादी ओसामा बिन लादेनचं थडगं आहे. जसं ओसामा बिन लादेनचं बॉडी अमेरिकेनं समुद्रामध्ये फेकून दिली, तशी राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं हे औरंगजेबाचं क्रूरकर्माचं थडगं उखडून अरबी समुद्रामध्ये फेकून टाकावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. हीच वेळ औरंगजेबाच्या थडग्याला हात घालायची आहे. राज्यामध्ये, देशामध्ये संभाजी भक्त पेटून उठलेला आहे की ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे 40 दिवस हाल हाल केले, अनंतवीर अत्याचार केले, त्यांचे डोळे फोडले, त्यांचे हाताची नखं काढली, जीभ छाटली, संपूर्ण कातडं सोलून काढलं, मिठाचं पाणी त्याच्यावर मारलं, परंतु धर्म सोडला नाही. धर्मवीर होते आणि अशा धर्मवीराच्या मारेकरी, धर्मवीराचा हत्यारा औरंगजेब क्रूरकर्मा याचे राज्यामध्ये गावागावामध्ये टिपू सुलतानच्या बरोबरीनं फोटो फडकवले जात आहेत. हे थांबलं पाहिजे. जे टिपू सुलतानच्या बरोबरीनं क्रूरकर्मा औरंगजेबाचे फोटो फडकवतील त्यांचे हात मुळातनं उपसून काढायचं काम आमचे शिवभक्त करतील आणि त्यांनी करावा असा आदेश या निमित्तानं देतो. आमच्या ह्या मागण्याची दखल सरकारनं घेऊन ताबडतोब अफजल खाना औरंगजेबाची ती कबर उखडून अरबी समुद्रामध्ये फेकून द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
खुलताबाद व छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन आम्ही जाहीर केलं राजांच्या, नितीन राजे शिंदेच्या नेतृत्वाखाली. मात्र आपले जिल्ह्याचे SP Ghuge साहेब तसेच रितू खोतर मॅडम यांनी विनंती वजा राजेंना सांगितलं की स्फोटक परिस्थिती निर्माण होऊ नये. राजे, तुम्ही 21 वर्ष लढा देऊन अफजल खानाचा जसा दर्गा बुलडोजर लावून पाडलाय, तुमच्या मागे जी पार्श्वभूमी आहे, विशाळगडाचं जे अतिक्रमण तुम्ही हटवायला लागलाय, तुमच्या नावाचा दरारा संभाजीनगरमध्ये पसरायला लागलेला आहे आणि तिथं प्राबल्य असलेला मुस्लिम समाज आहे, त्यामुळे तुमच्या जीवाला धोका आहे, असे त्यांना विनंती वजा घुगे साहेबांनी सांगितल्यामुळे आज आम्ही हिंदू एकता हे आंदोलन, संभाजीनगरचं आंदोलन आम्ही इथं घेतलेलं आहे. आणि याचं उदात्तीकरण थांबलंच पाहिजे, कारण विधानसभेत हा अबू आझमी म्हणतोय की हा भारताचा कुशल प्रशासक होता. अरे, तलवारीच्या धाकावरती सलवार घातलेली ही अवलाद आहे, ही सुद्धा धर्मांतर झालेली आहे. ह्या अवलादीला याच्या सुद्धा संभाजी महाराजांसारखे जीभ छाटून डोळे छाटले पाहिजेत. आणि इथून पुढचं आमचं हिंदू एकताचं आंदोलन हे धडक संभाजीनगर असणार आहे, हे आमचे लक्षात ठेवावं आणि ताबडतोब शासनाने आमची दखल घ्यावी.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.